नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital Chikhli, Ayurvedic panchakarma neurotherapy and spine care centre Chikhli, आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज जो आपण टॉपिक या ठिकाणी बघणार आहे, ऊष्माघात, sun stroke ज्याला आपण म्हणतो. मागील आता आपल्या महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट या ठिकाणी सांगितलेली आहे आणि उष्माघाताने खूप रुग्ण रुग्ण दगावतात. गोंदिया, भंडारा, विदर्भ या साईडला तर खूप जास्त प्रमाणात उष्ण तापमान वाढतं आणि पेशंट दगावण्याची शक्यताही वाढते. तरी आपल्या भागात सुद्धा आपण या ठिकाणी अति जे उष्णतेमध्ये काम करतात, अतिशय परिश्रम करतात किंवा प्रवासामध्ये राहतात किंवा आपण आता लग्न समारंभाचा सीझन हा चालू आहे आणि यामध्ये आपण प्रवासादरम्यान अतिशय ऊन लागून त्या ठिकाणी बॉडीचं टेम्परेचर एकदम वाढते आणि खूप ताप येतो. तसेच मळमळ, उलटी, चक्कर येणे, नंतर घबराट होणे, उलटी होणे, पाल्पिटेशन वाढणे, यासारखे जर लक्षणं दिसली तर हे उष्माघाताची लक्षणे असतात. तर या ठिकाणी आपण याच्यापासून जर आपण उपाययोजना म्हणून प्रतिबंधात्मक उपाय खूप महत्वाचे आहे. म्हणजे उन्हामध्ये जो बारा ते पाचचा टाइम आहे त्यामध्ये घराच्या बाहेर पडायचं नाही, एकदम थंड थंड जागेतून एकदम उष्ण ठिकाणी यायचं नाही किंवा ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी हवेशीर वातावरण असं कसं राहील या ठिकाणी बघायचं. अतिउष्णतेच्या ठिकाणी काम न करता तो टाइम आपण आराम करू शकतो. यापण बचाव खूप महत्वाचा आहे. आणि जे प्रौढ व्यक्ती आहे किंवा लहान मुलं आहे, गर्भ गर्भिणी स्त्री आहे, यांनी खूप विशेष काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि जर असे काही लक्षणं दिसले तर आपल्या घरगुती उपाय म्हणून आपण आंब्याचं पन्ह, नंतर पाणी जास्त पिणे, ओ आर एस लिक्विड सोबत ठेवणे, एनर्जी ड्रिंक सोबत ठेवणे, या गोष्टी आपण करू शकतो. उष्माघातामध्ये जे क्रोनिक डिसीजने आजारी जे लोक असतात किंवा जे अल्कोहोलिक ॲडिक्ट आहे, जे दारू व्यसनाधीन झालेले किंवा प्रौढ, यांचा बचाव करणं या ठिकाणी खूप आपल्याला महत्वाचं ठरतं. तर या उष्माघातामध्ये आपण जर काळजी घ्यायची तर आपण कपडे सैल वापरले पाहिजे आणि उन्हापासून जितका जास्त बचाव होईल सुती कपडे आपण त्या ठिकाणी वापरले पाहिजे. आणि असे काही जर लक्षणं दिसले तर आपण घरगुती उपाय वर जास्त न डिपेंड राहता जवळ आपले जे हॉस्पिटल किंवा फॅमिली डॉक्टर असेल त्यांच्याशी सल्ला करून लगेच त्यावर ताबडतोब उपाययोजना आपण ह्या केल्या पाहिजे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की मागे जी आता आता सध्या लाट चालू आहे उष्णतेची, त्यामध्ये सर्वांनी आपण बचाव का आपल्या परिवाराचा तसेच आपल्या मित्रजनांचा आपण या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी सूचित करून आपण जास्तीत जास्त याच्यातून बचाव कसा करता येईल, सनस्ट्रोक किंवा उष्माघात यापासून कसा बचाव करता येईल या विषयी आपण प्रयत्न केले पाहिजे. तर मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त पाणी प्या, ओ आर एस लिक्विड किंवा लिंबू सरबत जे असेल ते आपण आपल्या घरी वगैरे आपण घेऊ शकतो आणि याच्यापासून बचाव केला पाहिजे. धन्यवाद. जय आयुर्वेद.